नमस्कार, मी नंदकुमार वढावकर. एकतीस आयडियलचं हे हस्तांतरण करण्याचं हा जे औचित्य राजेश व्यास ग्रुपतर्फे जे ठरवलेलं आहे, त्यांचं खरोखरच मनापासून कौतुक करावं असं वाटतं आणि मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असं होतं की दोन सोसायटी होत्या, साधना आणि वंदना. त्यांचं एकत्रीकरण करून करून एकतीस आयडियल ही नवीन सोसायटी उदयास आली. त्यासाठी जे काही कागदपत्रांची पूर्तता करायची होती ती राजेश व्यास सरांनी केली आणि आज ह्या हस्तांतरणाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. प्रत्येक ग्राहकाला दिली जाणारी वागणूक, प्रेम, स्नेह, आपुलकी, आदर आणि यामुळेच अनेक ग्राहक त्यांच्या जवळ आले आणि याचा खरोखरच आम्हा सर्वांना आनंद आणि अभिमान वाटतो. राजेश व्यास ग्रुपचा सुद्धा असाच या ठिकाणी भरभराट हो, त्यांना अनेक प्रोजेक्ट्स मिळो आणि अनेक कुटुंबांकडनं त्यांना शुभाशीर्वाद, सदिच्छा आणि दुवा मिळो, अशा सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझं माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.